चला समोर बघा. बघा आता आपल्याला सांगता येते एका वर्गातील 20% विद्यार्थी गणितात व 30% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. जर दोन्ही विषयात 15% विद्यार्थी नापास झाले असतील तर एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले असतील? बघा बघा नापास कसे झाले वेगवेगळ्या प्रकारे. पहिले झाले फक्त काय, फक्त गणितात नापास म्हणून नापास झाले, फक्त गणितात नापास म्हणून नापास झाले. दुसरे फक्त इंग्रजीत नापास म्हणून नापास झाले. पहा फक्त इंग्रजीत नापास म्हणून नापास झाले. जो गणितात नापास झाला तो इंग्रजीत पास आहे आणि सोबत सर्व विषयात पण पास आहे. जो इंग्रजीत नापास झाला तो गणितात पास आहे आणि सोबत सर्व विषयात पण पास आहे. म्हणजे इथं हे विद्यार्थी फक्त गणितात नापास, हे विद्यार्थी फक्त इंग्रजीत नापास आणि तिसरे असे झाले की जे गणितात पण नापास आणि इंग्रजीत पण नापास. म्हणजे 3 स्टेप पाडलेले आहे. बघा हे विद्यार्थी फक्त गणितात नापास, हे विद्यार्थी फक्त इंग्रजीत नापास, तर हे विद्यार्थी गणित व इंग्रजीत दोन्ही विषयात नापास. तर अशा प्रकारे एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले. मग याचं एक सूत्र येते आपल्याला शॉर्टमध्ये, शॉर्ट सूत्र सांगता येते. बघा काय करायचं, फक्त गणितात नापास, गणित नापास अधिक इंग्रजी नापास वजा दोन्ही विषयात नापास आणि बरोबर सांगता येतात बघा एकूण नापास टक्के. हे टक्केवारीत मिळणार, फक्त एवढा एक लक्षात राहू द्या, हे टक्केवारीत मिळणार म्हणजे बरोबर एकूण नापास. म्हणजे बघा गणितात नापास अधिक इंग्रजीत नापास वजा दोन्ही विषयात नापास बरोबर एकूण नापास. मग बघा गणितात नापास 20% म्हणजे 20 अधिक इंग्रजीत नापास 30% म्हणजे अधिक 30 वजा वजा दोन्ही विषयात नापास 15% बघा म्हणजे वजा 15 आणि बरोबर राहणार आपल्याला एकूण नापास. बरोबर सांगता येते आपल्याला एकूण नापास. मग बरोबर बघा 20 अधिक 30 बरोबर 50 वजा 15 बरोबर एकूण नापास. म्हणून एकूण नापास बरोबर सांगितलं गेलं बघा आता आपल्याला 50 वजा 15 म्हणून 10तून 5 गेले राहतात 5, एक हातचा समोर गेला 4, 4 मधून 1 गेले 3 म्हणून 35. म्हणून एकूण नापास बरोबर या ठिकाणीच टाकूया आपण 35%, म्हणजे त्या वर्गातील एकूण 35% विद्यार्थी नापास झालेले आहेत.
बघा समोरील प्रश्न, एका वर्गातील 30% विद्यार्थी गणितात व 35% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. जर 25% विद्यार्थी दोन्ही विषयात, बघा दोन्ही विषयात 25% विद्यार्थी नापास झाले तर एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले? मग पहिल्यासारखं सूत्र बघा, सुरुवातीला गणितात नापास 30% अधिक इंग्रजीत नापास 35% वजा वजा दोन्ही विषयात नापास काय सांगतात आपल्याला या ठिकाणी 25 बरोबर काय तर एकूण नापास या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातं. म्हणून 30 अधिक 35 बघा 0 अधिक 5 5 3 3 6 वजा 25 बरोबर सांगता येतात बघा आपल्याला एकूण नापास. म्हणून 5 मधून 5 गेले 0, 6 मधून 2 गेले 4 बरोबर सांगता येतात आपल्याला एकूण नापास. म्हणून आपल्या असं लक्षात आलं तर एकूण नापास बरोबर सांगता येतात आपल्याला या ठिकाणी 40% विद्यार्थी, म्हणजे 40% विद्यार्थी काय तर त्या वर्गातील एकूण नापास झालेले आहेत. बघा एका शाळेतील 1800 विद्यार्थ्यांपैकी 40% विद्यार्थी गणितात पास झाले, 60% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले, दोन्ही विषयात 30% विद्यार्थी नापास झाले तर त्या शाळेतील पास झालेली विद्यार्थी संख्या किती असेल? तर त्या शाळेतील पास झालेली विद्यार्थी संख्या किती असेल? मग बघा आपल्याला सोडवायचं कसं, गणित पास अधिक इंग्रजी पास वजा दोन्ही विषय पास आणि बरोबर सांगता येतात आपल्याला एकूण पास पण टक्केमध्ये. बघा काय सांगितलं, गणितात पास 40% म्हणून 40% अधिक इंग्रजीत पास 60% वजा दोन्ही विषयात पास, तर या ठिकाणी काय दिलं, दोन्ही विषयात नापास दिले. मग जर दोन्ही विषयात 30% नापास आहेत 100 पैकी तर काय सांगायचं, 70% विद्यार्थी पास आहेत म्हणून वजा 70 बरोबर काय तर एकूण पास मात्र टक्क्यामध्ये टक्के, म्हणून 40 अधिक 60 बरोबर 100 वजा 70 बरोबर सांगता येतात 30, म्हणजेच काय एकूण पास 30%, म्हणून एकूण पास झालेले विद्यार्थी बरोबर 30%.
आणि मग आपल्याला काय विचारलं तर त्या शाळेतील पास झालेली विद्यार्थी संख्या किती, संख्येमध्ये विचारलं, हे मिळालं आपल्याला टक्केमध्ये. मग त्या शाळेत एकूण विद्यार्थी होते 1800 आणि 1800चे 30% विद्यार्थी पास झाले, तर मग ती संख्या आपल्याला शोधायची. म्हणून या ठिकाणी 1800च्या 30% बरोबर किती हे आपल्याला उत्तर अपेक्षित आहे आणि ते या ठिकाणी त्या शाळेतील पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या असेल. म्हणून 1800 गुणिला 30 भागीला 100, मग खालील 1 2 वरील 1 2 0 कटले, म्हणून 180 गुणिला 3, मग 3 0 0 3 8 24 4 आले 2 3 1 3 अधिक आजचे 2 5, म्हणजे त्या शाळेतील 540 विद्यार्थी पास झाले. म्हणून त्या शाळेतील 540 विद्यार्थी पास झाले. बघा, एका शाळेतील 450 विद्यार्थ्यांपैकी 80% विद्यार्थी गणितात पास झाले, 60% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले, दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले असतील तर त्या शाळेतील पास झालेली विद्यार्थी संख्या शोधा. बघा, मग आपल्याला एकूण 450 विद्यार्थी होते, त्यातील मग टक्केवारीत किती पास झाले ते शोधायचं आणि मग ते किती टक्के येतात, मग ते टक्केवारीतील ती 450चे टक्के शोधायचे. उदाहरणार्थ बघा, गणित पास अधिक इंग्रजी पास वजा दोन्ही विषयात पास, वजा मध्ये दोन्ही विषयात पास बरोबर एकूण पास मात्र टक्क्यामध्ये, हे टक्क्यामध्ये येणार. म्हणून बघा, गणितात पास 80%, गणित पास 80% अधिक इंग्रजी पास 60% वजा दोन्ही विषयात पास. इथं दिलेले आहेत बघा, दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले, जर 10% नापास म्हणून पास होणार बघा 90% बरोबर एकूण पास. बघा, 80 अधिक 60 जर म्हटलं तर 140 वजा 90, 140 वजा 90 म्हणून सांगितलं जातात बघा आपल्याला 50. म्हणून एकूण पास बरोबर 50% विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी पास सांगितल्या जातात. म्हणून एकूण विद्यार्थी संख्येच्या 50% बरोबर किती ते या ठिकाणी विद्यार्थी संख्या पास झालेली असेल. म्हणून 450चे 50% बरोबर किती, तर मग येतात बघा 450 गुणिला 50 भागीला 100 बरोबर एकूण पास झालेली विद्यार्थी संख्या. बघ खालील 1 2 वरील 1 2 0 कटले, राहतात बघा 45 गुणिला 5, म्हणून 5 5 25 5 हातचे आले 2, 5 चौक 20 अधिक 2 22, म्हणजेच एकूण पास झालेले विद्यार्थी बरोबर सांगता येतात आपल्याला 225 विद्यार्थी. एकूण पास झालेले बरोबर 225 विद्यार्थी, म्हणजे 450 पैकी त्या शाळेतील 225 विद्यार्थी पास झालेले आहेत.